नमस्कार, मी Anil Bhadange, प्रहार जनशक्ती पक्ष, नाशिक जिल्हा प्रमुख. खरं तर आजच सकाळी मी न्यूज चॅनलवर आपल्या Trupti_Desai ताईंना फार दिवसानंतर बघत आहोत. खरं तर ह्या व्हिडिओमध्ये त्यांनी आरोप केलेले आहे, परळी येथे सध्या जे गाजत चाललेले प्रकरण आहे त्यामध्ये जे आरोपी आहे कराड संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात सध्या जे आरोपी म्हणून कराड आहे यांच्या संदर्भात तृप्तीताईंनी असं म्हटलंय की ते 15 आणि 16 तारखेला नाशिक येथील dindori येथील स्वामी समर्थ आश्रमात आश्रयासाठी होते. खरं तर मला सांगायला असं वाटतंय की तृप्तीताईंना अध्यात्माच्या नावाखाली प्रसिद्धी स्टंट करण्याची फार सवय लागलेली आहे. मात्र गेले वर्षापासून, 1.5 वर्षापासून, 2 वर्षापासून तृप्तीताईंना मी बघितलं नव्हतं आणि तृप्तीताईंना हा मुद्दा भेटला आणि तृप्तीताईंनी आग ओकायला सुरुवात केली. खरं तर परळीचा आणि कराडचा विषय हा अतिशय गंभीर स्वरूपाचा विषय आहे, ज्यामध्ये त्यांना कराडांना मकोका पण लागलेला आहे. या प्रकरणामध्ये काही राजकारणी लोक त्यांची पोळी भाजून ह्या प्रकरणाला तेल मीठ मिरची तेल ओतत आहे. असं असताना तृप्तीताईंनी स्वामी समर्थ केंद्रातील माऊलींवर असे आरोप करणे खरं तर फार चुकीचे आहे. कारण मी एक कार्यकर्ता म्हणून त्यांना जवळून बघतोय आणि अध्यात्माच्या दृष्टीत त्यांनी हजारो लोकांना मार्गाला लावलेले आहे, हजारो महिलांच्या चुली पेटवलेल्या आहे. अशा गुरुमाऊलीवर तृप्तीताई जेव्हा असे आरोप करते, खरंच मला लाज वाटते की एक महिला म्हणून त्यांनी तरी असं म्हणायला नाही पाहिजे. मी तृप्तीताईंना आव्हान करतो, जर त्यांच्याकडं गुरुमाऊलींबद्दल अशा काही महिला आहेत ज्यांनी त्यांच्यावर आरोप केलेले आहे, त्यांच्यावर फोटो आहे, व्हिडिओ आहे, त्यांनी मला सांगावे. भलेही त्या महिलांचे नावं तुम्ही गुपित ठेवा, पण हे जर पितळ उघडं करायचं असेल तर खरंच उघडं करा. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तुम्ही सोबत घ्या, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून या प्रकरणाला उघड करू. पण असं सोशल मीडियावर, न्यूज चॅनलवर असे सगळे खोटे असलेले पुरावे माझ्याकडे असे सांगून प्रसिद्धी स्टंट करू नका. तृप्तीताईंना विनंती करतो आणि आव्हानही करतो, तुमच्याकडे असे पुरावे असेल आम्हाला सांगा, तुम्ही जिथे असाल तिथं आम्ही येऊ आणि तुमच्या खांद्याला खांदे उभं राहून आंदोलन करू. मात्र याच्यात कोणत्याही प्रकारचं तथ्य नाही आहे, असेल तर समोर आणा, आणि असं तथ्य नसेल तर आम्ही सर्व एक भक्त म्हणून आणि मी एक कार्यकर्ता म्हणून सर्व गुरुमाऊलींचे जेवढे शिष्य एवढ्यांना घेऊन Trupti_Desai विरोधात आंदोलन करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.